नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज पहाटे 6-6:30च्या दरम्यान वेस्ट इंडिजच्या बार्बडोस येथून एअर इंडियाच्या खास विमानानं T20 विश्वचषक विजेता भारतीय संघ आणि त्यांच्याबरोबर असलेले सहकारी दिल्लीत दाखल झाले. दिल्लीत दाखल झाल्यानंतर काही वेळ तेथेच थांबून ते पंतप्रधानांच्या भेटीला गेले. पंतप्रधान <clears throat> Narendra Modi यांच्याबरोबर संपूर्ण संघानं जवळपास 2 तास वेळ घालवला आणि त्या पंतप्रधानांनी प्रत्येक खेळाडूशी चर्चा केली. यानंतर संघ तेथून मुंबईत सायंकाळी 5:45च्या दरम्यान दाखल झाला आहे. मुंबई विमानतळावर त्यांचं जंगी असं स्वागत झालं आणि फायर ब्रिगेडनं तर त्यांना अनोखी अशी मानवंदनाही दिली. आता थोड्याच वेळात विमानतळाबाहेर हा संघाचे सर्व खेळाडू आणि त्यांच्यासोबतचे सहकारी पडतील आणि मग उघड्या बसमधून हे सर्व वांद्रा सीलिंक पुलावरून मरीन ड्राईव्ह मार्गे वानखेडे स्टेडियमवर पोहोचतील. वानखेडे स्टेडियमवर भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डानं त्यांचा खास सत्काराचा कार्यक्रम ठेवला असून आज वानखेडे स्टेडियममध्ये मोफत असा प्रेक्षकांना प्रवेश असल्यामुळं वानखेडे स्टेडियम हे दुपारी 4पासूनच खचाखच भरलेलं आहे. मुंबईच्या <clears throat> ज्या रस्त्यानं भारतीय संघ उघड्या बसनं जाणार आहे ते रस्तेही गर्दीनं फुलून गेले आहेत. मुंबई आणि क्रिकेट हे एक वेगळं नातं आहे आणि त्या नात्याचाच प्रत्यय आज जागोजागी येत आहे. गर्दी एवढी प्रचंड आहे की मुंगीलाही तिथून मध्ये प्रवेश करता येणार नाही अशी स्थिती तिथं आहे. <clears throat> भारतीय संघाचं आणि संघाबरोबर असलेले सर्व यांचं आपले अण्णा यूट्यूब चॅनल अभिनंदन करत आहे. तिकडं <clears throat> परवा <clears throat> Chennai येथे भारत आणि दक्षिण आफ्रिका या देशांच्या महिला संघात <clears throat> कसोटी सामना झाला आणि हा कसोटी सामना भारतीय महिलांनी जिंकला. या दक्षिण आफ्रिका आणि भारत या दरम्यान 3 एकदिवसीय आणि एक कसोटी सामना असं या दौऱ्याचं नियोजन होतं. तिन्ही एकदिवसीय सामने आणि कसोटी सामनाही जिंकून भारतीय महिलांनी दक्षिण आफ्रिका महिला संघाला अगदी क्लीन स्वीप दिला आहे. तिकडं लंडनच्या जवळ असलेल्या विम्बल्डन गावात विम्बल्डन टेनिस स्पर्धेला अगदी जुलैच्या पहिल्या सोमवारी प्रारंभ झाला. 1819व्या दशकाच्या अगोदरपासून ही स्पर्धा तिथं भरवली जाते. तिथं चार कोर्टवर टेबल चार कोर्टवर टेनिसचे सामने होतात. भारताचं नागल हा एकमेव खेळाडू यावेळी विम्बल्डनमध्ये सहभागी होता आणि तो एकेरी आणि दुहेरी जे डबलमध्ये पण पराभूत होऊन स्पर्धेबाहेर पडला आहे. यावेळच्या स्पर्धेत अनेक <clears throat> दिग्गजांना पराभव पत्करावा लागला, तर काही नवख्या अशा खेळाडूंनी आपल्या खेळातून आपण ही इथं काहीतरी करून दाखवू शकतो हे दाखवून दिलं आहे. विम्बल्डन स्पर्धा सुरू झाल्यापासून अगदी यावर्षीपर्यंत फक्त 2 वेळेस झाली नाही. एक होतं पहिलं <clears throat> दुसरं महायुद्ध आणि दुसरं कोरोनाचा काळ, नाहीतर त्या स्पर्धेत कधी खंड पडला नाही. आणि ही स्पर्धा जून महिन्याच्या शेवटच्या शनिवारी किंवा जुलै महिन्यातील पहिल्या सोमवारी म्हणजे सोमवारीच सुरू होते आणि जवळपास 15 दिवस ही स्पर्धा चालत असते. या स्पर्धेतून स्पर्धा तशी जगात महत्त्वाची अशी मानली जाते, कारण जगात जे <clears throat> 4 grand slam स्पर्धा टेनिसच्या होतात त्यातील ही एक स्पर्धा आहे. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे ही स्पर्धा <clears throat> मातीच्या कोर्टवर खेळली जाते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. ठीक आहे, घेतला.
तुला जायचं मला किती वाजता? आहे निघाले बाहेर.